मित्रांनो, दोन फेब्रुवारी वार रविवार, वसंतपंचमी. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने या दिवशी म्हणजेच वसंत पंचमीच्या दिवशी बनत असलेल्या दिव्य दुर्लभ महाशुभ संयोग, महालक्ष्मी योग, अमृतसिद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग यामुळे बारा राशींमधून सहा राशीवाले होतील धनाने मालामाल. मित्रांनो, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी बनत असलेल्या योगाने बारा राशींमधून सहा राशीवाल्यांचे नशीब हे चमकणार आहे. स्वतः माता लक्ष्मी या वसंत पंचमीच्या दिवशी या सहा राशीवाल्यांच्या घरी येत आहे, ज्यामुळे या सहा राशीवाल्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद, ज्यामुळे या सहा राशीवाल्यांचे जीवन बदलणार आहे. चला तर मग जाणून घेऊया त्या सहा भाग्यशाली राशींबद्दल ज्यांना वसंत पंचमीच्या दिवशी मिळणार आहे माता लक्ष्मीचा आशीर्वाद. त्यामुळे त्यांना मालामाल होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या व्हिडिओचं लेटेस्ट नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्ष तिथी panchami तिथीला वसंतपंचमी साजरी केली जाते. हिंदू पंचांगानुसार यावर्षी वसंतपंचमी दोन फेब्रुवारी म्हणजेच वार रविवारी आहे. यावर्षी वसंत पंचमीला अनेक शुभयोग बनत आहेत. या दिवशी भक्तांवर माता सरस्वतीची कृपा होते. माता सरस्वतीच्या कृपेने कला, शिक्षण, साहित्य, संगीत या क्षेत्रात अपार सफलता प्राप्त होते. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षी वसंत पंचमीला शुभ संयोग बनत असल्याने माता सरस्वती सोबतच माता लक्ष्मी देखील तुमच्यावरती अधिक प्रसन्न राहणार आहे. या दिवशी तुम्ही माता सरस्वतीची विधिवत पूजा करून माता सरस्वतीला नैवेद्य अर्पण केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं देखील सांगितलं जातं. चला तर आता जाणून घेऊया त्या भाग्यशाली सहा राशींबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे सिंहरास. वसंत पंचमीच्या दिवशी धनाची देवी माता लक्ष्मी तुमच्यावर अधिक प्रसन्न होणार आहे. हा काळ तुमच्यासाठी खूपच चांगला राहणार आहे. या दिवशी तुम्हाला धनलाभाचे देखील योग बनत आहे. तसेच दाम्पत्य जीवनात सुधार होऊ शकतो. त्याचबरोबर अचानक धनलाभ देखील तुम्हाला या काळामध्ये होऊ शकतो. या काळात कुटुंबात सुखशांती राहील. तसेच डेकोरेशन, गारमेंट, आभूषण, प्रशासन, कम्युनिकेशन या संबंधित कामाशी लोकांना अपार सफलता मिळताना दिसणार आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मोठ्या आनंदाची देखील बातमी मिळू शकते. सिंह राशीवाले वसंत पंचमीचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत लाभप्रद राहील. या काळात तुम्ही घर, तसेच वाहन देखील खरेदी करू शकता. त्याचबरोबर प्रॉपर्टीसाठी सुद्धा हा काळ अतिशय उत्तम राहणार आहे. आता वळूयात मेष राशीकडे. मेष राशीवाले वसंत पंचमीच्या दिवशी धनाची देवता माता लक्ष्मी अपार कृपादृष्टी तुमच्यावर बनवणार आहे, ज्यामुळे धनलाभाची प्राप्ती होईल. त्याचबरोबर व्यापार करणाऱ्यांना या काळात व्यापारात अधिक मुनाफा देखील होऊ शकतो. तसेच व्यवसायात वृद्धी होताना दिसेल. सोबतच तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात प्रगती होण्याची संभावना देखील होत आहे. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना नोकरीत पदोन्नतीसोबतच वेतनवाढ देखील होण्याचे योग बनत आहेत. त्याचबरोबर विदेशात नोकरी करणाऱ्यांची इच्छा असणाऱ्यांना या काळात विदेशात नोकरी प्राप्तीचे देखील योग बनत आहेत. त्याचबरोबर एखादी आनंदाची बातमी देखील तुम्हाला या काळामध्ये मिळू शकते. तुमच्या भौतिक सुखामध्ये या काळात वाढ होताना दिसेल. त्याचबरोबर संतान प्राप्तीची इच्छा असणाऱ्यांना या काळामध्ये संतान प्राप्तीचे सुख देखील मिळू शकते. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशीवाले धनाची देवी माता लक्ष्मी तुमच्यावर खूपच मेहरबान होणार आहे. हा दिवस तुमच्यासाठी खूपच जास्त चांगला राहील. त्याचबरोबर तुमच्या मान सन्मानात आणि प्रतिष्ठेत देखील या काळामध्ये वाढ झालेली दिसून येईल. तसेच समाजात तुमची प्रशंसा केली जाईल. या काळात तुमची सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसतील. तसेच भौतिक सुखात वाढ होईल. धनलाभाचे योग देखील बनत आहेत. त्यामुळे कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. तसेच व्यापारात वृद्धी होईल. सामाजिक क्षेत्रात सफलता प्राप्त होईल. या काळात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळताना दिसेल. तसेच व्यापार करणाऱ्यांना व्यापारात एखादी मोठी डील देखील मिळू शकते. त्यामुळे तुम्हाला त्यातून फायदा होताना दिसेल. हा काळ तुमच्यासाठी खूपच लाभप्रद असणार आहे. त्याचबरोबर मुलांसाठी सुद्धा हा काळ चांगला राहील. या काळात तुम्ही वाहन खरेदी करू शकता. त्यानंतर वळूयात कुंभ राशीकडे. कुंभ राशीवर या दिवशी म्हणजेच वसंत पंचमीच्या दिवशी माता लक्ष्मी कृपा बरसत आहे. तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती पहिल्यापेक्षा अधिक मजबूत झालेली दिसून येईल. तसेच अडकलेली तुमची सर्व कामे या काळामध्ये यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसतील. मित्रांसोबत तुमचं भेटणं होईल. तसेच कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तुमच्या जीवनसाथीची पूर्ण साथ तुम्हाला या काळात लाभताना दिसेल. तसेच तुमच्या मधुर वाणीने तुमची सर्व कामे सफलतापूर्वक पूर्ण होतील. वसंत पंचमीच्या दिवशी धनाची देवी माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्यासाठी खूपच चांगला दिवस साबित होईल. तुमचे कुठे अडकलेले धन सुद्धा तुम्हाला या काळामध्ये परत मिळू शकते.
त्यानंतर आहे कन्या रास. वसंत पंचमीच्या दिवशी माता लक्ष्मी तुमच्या जीवनात मोठे बदल घडवून आणणार आहे. त्याचबरोबर तुमच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ राहणार आहे. तसेच माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला धनलाभ प्राप्ती होण्याचे देखील योग संभवत आहे. तसेच धनाशी संबंधित अनेक प्रकारचे लाभ तुम्हाला या काळामध्ये प्राप्त होणार आहे. तसेच माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी येत आहे, त्यामुळे आता तुमच्या सर्व समस्या दूर होणार आहेत आणि तुमच्या जीवनात येणार आहे आनंदच आनंद. तुमची आर्थिक स्थितीमध्ये या काळात सुधारणा झालेली दिसेल आणि तुमचे जीवन सुखमय होईल. तसेच व्यापार करणाऱ्यांना व्यापारामध्ये अधिक मुनाफा होईल. सोबत नोकरी करणाऱ्यांना नोकरी संबंधित एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या कृपेने कन्या राशीवाले तुमच्या जीवनात आता आनंदाचे भंडारे येणार आहे. अनेक प्रकारची सफलता आता या काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे, ज्यामुळे तुमचे जीवन बदलणार आहे. त्यानंतर शेवटची रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीवाल्यांना या काळात नशिबाची पूर्ण साथ मिळताना दिसेल, कारण ग्रहांची चाल तुमच्या पक्षात आहे. त्याचबरोबर व्यापाराच्या क्षेत्रात तुम्हाला मनासारखी सफलता प्राप्ती होऊ शकते. नोकरी करणारे नोकरी बदलण्याचा विचार जर या काळात करत असतील तर तसं करणं त्यांच्यासाठी फायद्याचं ठरेल. कुटुंबात एखादे मंगल कार्य देखील या काळात होऊ शकते. परिवारासोबत कुठे फिरायला जाण्याचा बेत तुम्ही या काळात आखू शकता. तसेच कर्क राशीवाल्यांच्या धैर्यशीलतेमध्ये थोडी कमी येऊ शकते. कुटुंबातील जिम्मेदारी वाढू शकते. नोकरीत प्रगती होण्याचे नक्की आहे. पगारामध्ये वाढ होताना दिसेल. त्याचबरोबर खूप जास्त धन या काळामध्ये तुम्ही कमवू शकता, जे सहजरित्या मिळेल. भौतिक सुखांवर तसेच चैनीच्या वस्तूंवर खर्च मात्र वाढू शकतो. यात्रेचे योग देखील आहेत आणि ती यात्रा तुमच्यासाठी लाभप्रदच ठरू शकते. तर मित्रांनो, या होत्या त्या सहा राशी ज्यांना वसंत पंचमीच्या दिवशी मिळणार आहे माता लक्ष्मीची माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद, ज्यामुळे त्यांचे आयुष्य बदलणार आहे, त्यांच्या जीवनामध्ये येणार आहे आनंदच आनंद. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.